Hello friends, welcome back to our channel Cooking Katta. तर आज आपण इथे आहोत दिवाळीसाठी बेसनाचे लाडू.
बनवणार आहोत.
तर आपण बघूयात काय काय करायला लागणार आहे त्याच्यासाठी. तर सर्वप्रथम एक भांडं घ्या, पॅन घ्या आणि त्याच्यामध्ये तूप घ्या. म्हणजे अर्ध्या वाटीपेक्षा कमी तूप आहे, पाऊण कप तूप घेतलेलं आहे. आणि मी अर्धा किलोचे बेसनाचे लाडू करत आहे, त्याच्यामुळे ह्या चार वाट्या अशा मी घेतलेल्या आहेत. बेसन बेसन घेतलेलं आहे तुपामध्ये आणि जसं लागेल तसं आपल्याला तूप पण अजून थोडं एक दोन चमचे मी नंतर ॲड करणार आहे. तर हे असं चांगलं असं भाजून घ्यायचं आहे, सगळीकडचं परतवून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी कसं करत आहे, त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. रंग असं चांगला बदलला पाहिजे, नाहीतर आपल्या पोटाला त्रास होतो. इथे मी हा चमचा घेतला आहे, तुम्ही पण असा जर काही जाळीदार असेल चमचा तर त्याच्याने घ्या, म्हणजे ज्याचे पिठाच्या ज्या गुठळ्या असतात त्या आपल्याला सोडवायला इझिली करता येतात, नाही त्याचे कडक कडक असे हे राहतात ना, त्याचे गुठळ्या राहतात, तर त्या आपण फोडू शकतो. तर अशा प्रकारे हे सारखं असं परतवत राहायचं. हात दुखला दुखतो ह्याच्याने, पण तरी पण परतवत राहायचं. परत मी इथे थोडं एक दोन चमचा तूप घेतलेलं आहे. एकाच वेळेला सगळं तूप घ्यायचं नाही आहे, थोडं थोडं करून घ्या तूप. चार वाटी बेसन म्हणजे अंदाजे अर्धा किलोचं बेसन होतं. तर असं वे बेसन भाजायला जवळजवळ थर्टी फाय फोर्टी मिनिट्स तरी आपले जातात. चांगला कलर यायला पाहिजे त्याच्यासाठी. हे आपलं बेसन भाजून झालेलं आहे, अशा प्रकारे होतं. आणि ह्याच्यामध्ये मी थोडं अजून तूप ॲड करणार आहे, कारण ते असं सुटसुटीत झालेलं आहे, तर त्याच्यामुळे आपण अजून एक दोन चमचे तूप ॲड करूयात त्याच्यामध्ये. आणि साखर लगेच घालायची नाही आहे, कारण साखरेला पाणी सुटतं, मग ते असं चिकट चिकट होऊ शकतं. थोडं आपलं बेसन थंड झालं की मग आपण त्याच्यामध्ये साखर ॲड करणार आहोत. मी तुम्हाला दाखवतेच आहे व्हिडिओमध्ये, व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल. नंतर मग मी बेसन थंड करायला ठेवलं होतं. ते थंड झाल्यानंतर मी दोन दीड वाटी अशी साखर, पिठी साखर ॲड केलेली आहे. ती नंतर चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. चमच्याने नाही करता आली तर तुम्ही हाताने पण करू शकता. जर पिठी साखरेचे खडे असतील तर ते चांगले असे नरम नरम करून घ्या, पात म्हणजे सोडवून घ्या, नाहीतर नाहीतर ते दिसायलाही खराब दिसतात आणि लाडवामध्ये आले तर खूप असा गोड लाडू आपल्याला खायला मिळेल तो. तसे ते हाताने असे पा म्हणजे पिठी साखर असतात ते असे फोडून घ्या. अदरवाईज तुम्ही आधी चाळणीने पण पिठी साखर हे करून घेतलात तरी चालेल. माझी इथे मिस्टेक झाली की ते मी आधी चाळणीने चाळून घेतली नाही, डायरेक्ट घेतले मी ते करायला. तर तुम्ही ते चाळणीने चाळून घ्या चांगले पातळ ह्याच्यामध्ये जी असते ना होलवाली, त्याच्याने म्हणजे ते गुठळ्या सगळ्या निघून जातील. हे आता असं मी हाताने करत आहे. वाटलं असं अगदी मंद आचेवर थोडंसं गरम करा, जास्ती करू नका, नाहीतर साखरेला पाणी सुटतं ते, मग आपले लाडू बरोबर होणार नाहीत, नरम नरम होतील, म्हणजे गोल आकार येत नाही. त्याच्यामध्ये मी थोडंसं अजून तूप ॲड केलेलं आहे, म्हणजे ते असे चांगले एकजीव होतील. आणि नंतर मग गॅस बंद केला आणि त्याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकलेली आहे. चवीप्रमाणे तुम्ही वेलची पावडर ॲड करू शकता. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर मग आपण याचे लाडू वळायला घेऊ. लाडवाचं मेजर हे तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये ब मी हे केलेलं आहे, त्याच्यात ते तुम्हाला नीट बघायला मिळेल. मी हे बदाम आधीच टाकले आहेत, कारण काही काही वेळेला बदाम आपण काजू वगैरे लावतो ना, ते ते राहत नाहीत लाडवाच्या वरती, निघून जातात. तर मी किशमिश म्हणजे आपल्या मनुका आणि बदाम ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत, म्हणजे ते लाडवाच्या आतमध्ये पण राहतात आणि खाताना पण छान वाटतात ते. तर इथे करून बघा तुमचा एक लाडू वळला जातो आहे का, तर हा माझा होत आहे. तर मग आता मी इथे करायला सुरुवात करत आहे लाडू. शंकरपाळीचा पण मी व्हिडिओ इथे अपलोड केलेला आहे, जर कोणी बघितला नसेल तर तो नक्की तुम्ही बघा, तुम्हाला आयडिया मिळेल शंकरपाळी कशी बनवायची. तुम्ही कशा बनवता तेही मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कोणी कमेंट करत नाहीत, व्हिडिओ आवडला तर मला कमेंट करून सांगा, लाईक पण करा. तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ बघायला आवडतील तेही मला सांगा. ह्याच्यानंतर मी ड्रायफ्रूट रोलचा व्हिडिओ अपलोड करणार आहे, जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करून घ्या.